तेली आणि केसरकर ही हे होऊ शकत नाही. राणेंचं सुद्धा मला असं वाटतं की तेली कणकवलीमध्ये होते, अशांतता तिकडे होती. आता सावंतवाडीत येऊन ते करायला बघतायत. मी सरळ सरळ आरोप करत नाही, सरळ सरळ माझं मत मांडतोय. सावंतवाडीची जनता तशी नाही आहे, त्यामुळे हे काय त्यांचं चालणार नाही. दोन वेळा सावंतवाडीमध्ये परत परत सांगायला नको आम्हाला, तो इतिहास आहे, सगळ्या लोकांना माहीत आहे. त्यांनी मागावा निश्चितपणे, त्यांचा काय संबंध आहे सावंतवाडीमध्ये? आणि दीपक केसरकरनी हे केलं नाही, ते केलं नाही, तेलीने काय केलं आहे हे तरी सांगावं ना. केसरकरांचे आणि राणेंचे चांगले संबंध होते. त्या इलेक्शनमध्ये निलेश राणेंच्या पहिल्या खासदारकीच्या इलेक्शनने केसरकर साहेबांनी खूप चांगलं काम केलं, त्याचा फायदा देखील झाला. पण ते संबंध बिघडायला कारणीभूत कोण आहे हे उघड सत्य आहे. पुन्हा ते तेच करायला बघतायत आता. ते आता होणार नाहीत, कारण राणेसाहेब समजून चुकलेले आहेत सगळं. राणेसाहेबांनी सुद्धा या मतदारसंघातला एक म्हणतात तसं आहे, या ठिकाणचे आमदार हे दीपक केसरकरच असणार आहेत आणि सगळ्या बहुसंख्य जनता त्यांच्याबरोबर नेहमीच असते आणि आताही राहणार. आणि जसं म्हणतात ना, दीपकभाईचं नेतृत्व असं आहे, मी आता गेली नाही म्हटलं तरी तीस पस्तीस वर्ष त्यांच्याबरोबर आहे, पण त्यांचं तीस वर्षाचं जे राजकीय आयुष्य आहे त्याच्यात निदान पंचवीस वर्ष तरी त्यांच्याबरोबर आहे. ज्या ज्यावेळी त्यांच्या असं त्यांना घेरलं जातं ना, त्या त्यावेळी त्यांचं नेतृत्व, त्यांच्यातले नेतृत्व गुण लखलखीत होतात आणि ते जास्त प्रकर्षाने मोठ्या मताने निवडून येणार. मला हे चांगलं वाटतंय की असं होतंय ना, या इतिहास असं झालेला आहे, त्यामुळे ह्या गोष्टी व्हाव्यात असं मला मनापासून वाटतं, खरंच सांगतो. आता तुम्ही बघाल ना आणखी चार महिन्यांनी की हे नेतृत्व मागच्या दोन इलेक्शनमध्ये त्यांनी जे मताधिक्य मिळवलं, तीन इलेक्शन, त्याच्यापेक्षा जास्त मताधिक्याने ते निवडून येणार आणि चांगलं करणार. म्हणून आम्ही मागणी मिगणी ठराव बिराव काही करायच्या भानगडीत नाही. आम्हाला माहीत आहे तेच असणार आहे. मागणी करण्याला करू दे, काय प्रॉब्लेम नाही.
पूर्वी रा पूर्वी राणे आणि.